तुम्हा सगळ्यांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा वध झाला होता आणि तो आनंद देवतांनी घरभर दिवे पेटवून साजरा केला होता. तर मीही माझ्या संपूर्ण घरात दिवे पेटवले. आज त्रिपुरारी वाती जाळतात. या अशा आपल्याला बाजारातही भेटतात. साडेसातशे वा वाती असतात या आणि या आजच्या दिवशी पेटवायच्या, त्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. तर घरातला जो सगळ्यात मोठा दिवा आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे पेटवायचं असतं. त्याच्यावर थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि यावर कापूर ठेवून ते पेटवायचं. तर या त्रिपुरारी वाती जाळल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि आपल्या घरातीलही वाईट जे गोष्टी असतात त्याचाही नाश होतो. नकारात्मकतेचा अंधार दूर होऊन आपल्या सर्वांच्या आयुष्यात प्रकाश येतो. तर तुम्हा सगळ्यांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. परत कट करू.